हॅलो, नमस्कार, मी सविता. सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आपल्या व्हिडिओला झाली आज किचनमधून सुरुवात. आज आहे गुरुवार आणि आपल्याला आता बनवायचं आहे स्वयंपाक. तर चला, आज स्वामींसाठी नैवेद्य पण बनवायचा आहे, कारण आजपासून मी काय केलं आहे, एकवीस पारायणाचा संकल्प सोडला आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. गुरुपौर्णिमा आपली दहा तारखेला आलेली आहे, त्यासाठी मी आजपासूनच माझी सेवा चालू केली आहे. तर चला, आज आपल्याला बनवायचं आहे नैवेद्य. पाहूया नैवेद्यामध्ये काय काय बनवायचं आहे. तर पहा, इथं मी काय केलं आहे, छोटे छोटे बटाटे ते घेतलेत, ते आता कुकरमध्ये टाकून उकडून घ्यायचेत. आपल्याला बनवायची आहे बटाट्याची भाजी, त्यासाठी आता हे बटाटे घेतलेत मी छोटे छोटे, ते उकडून घेते. तर पहा, आता बटाट्याची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने मी करते. इथे बटाटे उकडायला टाकले, त्यानंतर कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये लसूण घालून घेतला. लसूण आपल्याला चांगला लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजतोय तोपर्यंत मी इथे कांदा कट करून घेत आहे. इथे मी छोट्या आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत. ह्या भाजीला मसाला जास्त तामझाम काहीच नाही आहे, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने पण खायला ना अतिशय चविष्ट अशी भाजी होते. लसूण चांगला परतून झाला, त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी केली आणि त्यामध्ये कांदा घालून घेतला. कांदा पण आपल्याला चांगला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो लसूण परतून घेतलेला होता तो लसूण आणि आपल्याला पाहिजे तसं तिखट घेऊन लसूण आणि तिखट एकत्र चांगलं बारीक करून घ्यायचं. आपल्याकडे जर लाल मिरच्या असतील त्या थोड्याशा भिजून हे वाटण तयार केलं तरी पण चालतं, परंतु आता तेवढा वेळ नव्हता माझ्याकडं. मी काय केलं, घरातलं लाल तिखटच घेतलं आणि ते लसणामध्ये चांगलं बारीक करून घेतलं. थोडक्यात काय तर लसूण चटणी बनवली. त्यानंतर काय केलं, ती सगळी चटणी कांदाला गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालून लसूण चटणी पण चांगली परतून घेतली. तेलामध्ये चांगली मिरची मिक्स झाली की ती आपल्या पोटाला जाचत नाही, त्याच्यामुळं तेलामध्ये आपली मिरची चांगली परतून घ्यायची असते. आता ते वाटण परतल्यानंतर लगेच आपण त्याला एक टोमॅटो कापून बारीक चिरून घातलेला आहे आणि ते सगळं मिक्स करून थोडंसं पाणी घालून आपल्याला ते सगळं मिश्रण चांगलं शिजू द्यायचं आहे. तर आता ते मिश्रण शिजतं आहे तोपर्यंत मी काय केलं, इकडं बटाटे माझे उकडले होते ते थोडेसे गार करून सोलून घेतले, म्हणजे साल काढून घेतलं. आणि तोपर्यंत पहा आपला इकडं आता मसाला पण चांगला रेडी होत आहे.
हा मसाला चांगला शिजून द्यायचा आहे म्हणजे भाजी आपली मिळून येते. थोडं थोडं पाणी टाकून मसाला मस्त असा शिजून घ्यायचा आणि भाजीला एक उकळ काढून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ काढून घालून घ्यायचं. तर आता इकडे काय झालं होतं, माझ्याकडून बटाटे आहेत ना फ्राय करून घ्यायचे राहिले होते, ते आधीच त्या कढईमध्ये घ्यायला पाहिजे होते, परंतु लक्षात राहिलं नाही माझ्या आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इकडे कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलं आणि हे उकडलेले बटाटे चांगले तेलामध्ये फ्राय करून घेतले. यामुळे काय होतं, आपल्या भाजीची चव आणखीनच वाढते. तर पहा, एकीकडं भाजी पण आपण उकळायला ठेवली आणि एकीकडं आपले हे बटाटे आहेत ते ते पण फ्राय होते. बटाटे फ्राय करून झाले, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालून एक उकळी काढून घेतली. आणि आता मला करायचं होता प्रसादासाठी गोड शिरा. एकीकडं मी शिरा क केला तोपर्यंत इकडं माझे बटाटे पण मस्तपैकी अशी भाजी पण तयार झाली होती, उकळी पण फुटली होती. त्यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालून घेतले आणि भात पण लावून घेतला आणि लगे हात लागले भाकरी करायला. मला भाकरी ज्वारीची भाकरी करायच्या होत्या. संध्याकाळी आमच्याकडे जास्त करून भाकरीच असते, चपाती खाल्ली जात नाही संध्याकाळचं. जास्त करून ज्वारीची भाकरी भात असंच काहीतरी होत असतं. चपातीचं अन्न कसं जड असतं, त्यामुळे संध्याकाळी थोडंसं हलकं अन्नच घ्यायचं असतं. तर पहा, जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी, त्यानंतर बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी एकदा ट्राय करून नक्की बघा, खायला इतकी चविष्ट होते ना, कारण हिला कसलाच मसाला नाही आहे, फक्त आपण लाल तिखटाचंच ही भाजी बनवलेली आहे. आणि नक्की गॅरंटीने सांगते, थोडी का होईना भाकरी तुम्ही याबरोबर जास्त खाल. पहा, त्यानंतर मस्त असा जिरा राईस आणि शिरा, गोड शिरा आणि सॅलडमध्ये आहे कांदा आणि टोमॅटो. तर पहा, ही आहे आजची थाळी. ज्वारीची भाकरी, बटाट्याची भाजी, शिरा, भात, कांदा आणि टोमॅटो. तर चला, मस्त असं नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. देवाला नैवेद्य दाखवून घेऊया आणि नंतर मग जेवण करूया. तर पाच स्वयंपाक झाल्याबरोबर किचन वगैरे सगळं काही आवरून ठेवलं होतं, त्यानंतरचं शूट नाही घेतलं. आता हा दिवस आहे दुसरा. आज आम्हाला घालायचे होते झाडांना खतं, त्यामुळे म्हटलं आता चला आपण झाडांना खत घालून घेऊया. तर पहा, आता इथे साहेब, मी, बबलू आम्ही सगळेच आलोत.
कारण बाहेर भरपूर वेळ पण जाणार होता आणि प्रत्येक झाडाला पण हे खत घालायचं होतं. तर आता हे खत होतं लिक्विडमध्ये, त्यामुळे आम्हाला पाण्यात घालूनच हे खत झाडांना घालायचं होतं आणि ते जास्त पण झाडांना नको होतं, कारण झाडांना जर जास्त खत झालं तर आपले झाडं जळण्याची पण शक्यता असते. त्यासाठी आम्ही काय केलं, एका बादलीमध्ये पाणी घेतलं आणि हे जे खत आहे हे जवळजवळ वीस मिली ह्या पाच लिटरच्या बादलीमध्ये आम्ही कालवलं आणि त्यानंतर मग हे थोडं थोडं करून सगळ्या झाडांना घातलं. तर पाहता हे आहे सागरिका इफको कंपनीचं ही बॉटल आहे आणि तसं पाहिलं तर रिझल्ट एक नंबर आहे. बघूया आता आपल्या झाडांना काय फरक पडतो. खत खूप चांगलं आहे, ऑनलाईन मागवलेलं आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे. शेतामध्ये पण याचा वापर केला जातो, म्हणून आम्ही काय केलं आता आपल्या घरच्या झाडांसाठी म्हटलं चला बघूया आपण. पाहता येथे मी काय केलं, बबलूला दाखवलं की कसं घालायचं, किती घालायचं पाणी झाडांना प्रत्येक, कारण प्रत्येक झाडाच्या उंचीनुसार आणि झाडाच्या क्षमतेनुसारच हे खत घातलं जातं, किती कोणत्या झाडाला पाणी घालायचं. मी काय केलं, पाणी काढून त्याला हे सगळं खत मिक्स करून देत होते आणि तो नेऊन झाडांना घालत होता.
तरी त्यात परत उगाच भरावं लागतं. काय पाडलं मांजराने? वाटणं होते ना.
गुलाबाला हां, बस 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 गुलाबाला झाला. आता थेट ह्या गुलाबाला टाकीतल्या. ओके, ते त्याला काय टाकलं, त्याला आधीच लय वाढ आहे. बस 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 बस.
याला फुलं यायला लागले हो का?
आंब्यात आहे का?
कात्री आण रे दादा. बस का? याला ओके गाई आहे.
कळलं बाई. दाखवू का गेला गायला लागू.
हा हा
झाडात गेली बिन काय असेल.
दिसली ना पण.
किती वाजलेत आता? बरोबर ह्या टायमाला. इथे काय झालं, जास्वंदीचे सगळे शेंडे खाल्ले होते. शेळ्या जातात रस्त्यावरून ना, तर त्यांनी काय केलं, जास्वंदीचे शेंडे खाल्ले होते. फुलं भरपूर येत होते, पण शेळ्यांनी शेंडे खाल्ल्यामुळं सगळे फुलं असे कमी झाले होते. त्यानंतर आता इथं मी काही झेंडू लावला आहे. तर पहा इथं मी मागं झेंडू लावले होते, खूप छान आलेत झेंडू. इथले सगळं गवत वगैरे सगळं काही काढून घेतलं. त्यानंतर आबोलीचे रोपं होते ते लावून घेतले. मस्त असे तीन चार लो रोपं होते आबोलीचे, ते पण लावून घेतले. त्यांना पण पाणी घातलं सगळ्या झाडांना. त्यानंतर म्हटलं चला आता थोडीशी कोथिंबीर लावावी, म्हणजे आपले जे घरचे धने असतात ना ते लावायचे होते, ते आणले मी घरामधून आणि असे त्यांच्या अर्ध्याले भाग करून घेतले आणि ते आता इथे थोडेसे लावून देत आहे. भरपूर काळी माती असल्यामुळे आता इथं पहा, इथं वांग्याची रोपं तुम्ही पाहिलेतच, छोटे छोटे होते, पण आता पाऊस झाल्यामुळं भरपूर मोठे झालेत आणि वांगे पण येतात त्याला भरपूर. आठवड्यातून दोन भाज्या माझ्या होतात वांग्याच्या.
आणि आता त्याला फुलं पण भरपूर आहेत आणि वांगे पण भरपूर लागलेत. तर पहा इथं मस्त अशी रेषा करून मी इथं धने लावित आहे. कसं आहे आपल्याला घरची कोथिंबीर पण खायला होईल, बाजारची तर आपण आणतच असतो, परंतु आहे आता इथं भरपूर माती वगैरे, म्हटलं चला जागा पण होती, म्हटलं कोथिंबीर पण होईल खायला. आणि त्यानंतर आता इथं थोडीशी मेथी घालत टाकत आहे. मेथी झालं, कोथिंबीर झालं, आपल्याला एक महिन्यातच खायला येतात. आणि घरचं ते घरचं. आपण जी भाजी आपल्या शेतात उगवतो किंवा आपल्या बागेत उगवतो ना, ती खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही एका करून पहा, थोडं जरी असलं तरी ती खायला एकदम चवदार लागते. आता हे वांगे आहेत ना, खायला अतिशय चांगले लागतात, कारण या वांग्यांना कसलीच फवारणी नाही किंवा कसलेच औषधं नाहीत. पूर्णपणे ही वांगे झालं, मेथी झालं, कोथिंबीर झालं, ऑर्गॅनिक आपल्याला आपल्या घरचं खायला मिळतं. फुलझाडं तर आपल्याला आवडतच असतात, परंतु आपण हा भाजीपाला पण आपल्या बागेत करायला पाहिजे थोडासा. तर आता तोच प्रयत्न आहे माझा, मी खाण्यापुरतं घरी थोडंसं करणार आहे. मिरच्याची पण रोपं पाहिलेत तुम्ही, लावलेली आहेत मी, मिरच्या पण निघतात थोड्या थोड्या, पण अजून काही आठवड्याचा आठवड्याला भागत नाही, त्याच्यामुळे अजून चार पाच रोपं आणून मी मिरचीचे लावणार आहे. तेवढंच आपल्याला ऑर्गॅनिक घरचं खायला मिळतं.